काका, 1000 रुपयात आपल्याला काय काय भेटणार?
Welcome drink, नाश्ता, बॉनफायर, बार्बिक्यू नेशन, जेवण, मग डीजे पार्टी, मग पिक्चर.
एवढंच?
तुला 1000 रुपयात मालक का किडनी काढून देईल का?
अलिबागच्या रेवदंडा किल्ल्याजवळच्या दर्यातून सूर्यास्ताच्या साक्षीनं समुद्र तुडवत आम्ही पोचलो अरेबियन सी कॅम्पिंगमध्ये. MH 12 आणि 14 मधले अतृप्त नागरिक तंबू पार्टीसाठी सज्ज झाले होते. स्वागत द्रव्य प्राशन करताच मी विषयाला हात घातला.
1000 रुपये कधी देतो?
उद्या सकाळी जाताना देतो.
महिला, बालक आणि अर्थव्यवस्था चालक यांचे मैदानी खेळ संपल्यावर बार्बिक्यू समारंभाचा काहींनी खाऊन आनंद घेतला तर काहींनी बसून. काळ्या अंधारात चमकणाऱ्या चायनीज दिव्यांच्या साक्षीनं पुरावा म्हणून काही आनंदी मुद्रा टिपल्या. तंबू पार्टी लाभार्थी नागरिकांनी आपल्या नृत्यानं पायाखालची वाळू रगडून तेल काढलं. पहिल्या पंगतीला जेवण झाल्यावर नागमोडी शतपावली करत दिव्यांच्या कमानीतून आम्ही पोचलो गायनाच्या मैफिलीमध्ये. राग वेस्टर्न गायल्यानं शेकोटी पेटली होती. तंबूमध्ये सगळे नीट झोपले का नाही यावर श्वानाचं बारीक लक्ष होतं.
चेकआउट करायचंय, तुझे 1000 रुपये द्या.
घरी गेल्यावर देतो.